नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अशी बिस्किट बनवणार आहे. जे बिस्किट आपण जे बनवणार आहे ते आपण घरगुती साहित्याने बनवणार आहे आणि त्यासाठी आपण बेकिंग सोडा वगैरे, बेकिंग पावडर आणि काहीही वापरणार नाही आहे. फक्त आपण जे घरात ज्या आपल्या वस्तू उपलब्ध असतात त्याने बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला 2 कप गव्हाचं पीठ लागणार आहे आणि 1 कपभर आपल्याला बारीक रवा लागणार आहे. त्यासाठी आपण हा बारीक रवा यामध्ये घालणार आहे. एकदम बारीकसा रवा घालायचा आहे आणि तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तो थोडा मिक्सरमध्ये फिरवून त्यामध्ये तुम्ही घालू शकता. आणि आता दुसरीकडे आपण लगेच दुसऱ्या भांड्यामध्ये 1 कपभर साखर घेतली आहे आणि साखरेमध्ये आपण अर्धा कप पाणी घालणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण त्यामध्ये अर्धा कप पाणी घालायचं आहे आणि हे संपूर्ण असं आपण मिक्स करायचं आहे. साखर ही थोडीशी मिक्स करायची आहे आणि संपूर्ण मिक्स करायची नाही आहे. साखर थोडीशी फक्त हलवून घ्यायची थोडीशी. बघू शकता अशा प्रकारे हलवून घ्यायची. साखर आपली ही तशीच राहिली पाहिजे, जेणेकरून आपली जी साखर आहे ही बिस्किटावरून दिसते. आपण जे विकत बिस्किट आणतो ती जशी साखर जशी वरनं दिसते तशा प्रकारे आपण हा बिस्किट बनवणार आहे आणि मुलंसुद्धा आपली ही आवडीने खातील अशा प्रकारे आपण ही बिस्किट बनवणार आहे. बघू शकता. आणि आता आपण ह्याच्या पिठामध्ये थोडीशी वेलची पावडर घालणार आहे. अर्धा चमचा मी वेलची पावडर घातली आणि आता आपण रवा आणि जो आपण गव्हाचं पीठ टाकलेलं आहे ते सर्व असं मिक्स करून घेणार आहे. असं आपण या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण या पिठामध्ये जे आहे हे सर्व मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण तेल घालणार आहे. तेल जे घालायचं आहे आपल्याला ते अर्धा कप मी तेल घालणार आहे. बघू शकता तुम्ही, आता मी हे तेल घेतले आणि हे अर्धा कप तेल हे मी घालणार आहे आणि जसे लागेल त्या पद्धतीने मी यामध्ये घालणार आहे. बघू शकता आपण ते असं आपलं जे आहे त्या मुठीमध्ये अशा आपलं पीठ झालं की नाही तयार हे लक्षात येईपर्यंतच आपण तोपर्यंतच तेल टाकणार आहे, तेवढंच तेल टाकणार आहे त्यामध्ये. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि खूप सोपी आणि इझी रेसिपी आहे आणि झटपट पण होते. बघू शकता तुम्ही, असं हे आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला अजून तेल लागणार आहे म्हणून आपण थोडंसं अजून तेल घालणार आहे. एकदम असं तेल घालायचं नाही आहे, पूर्ण मिक्स करून बघायचं आहे की आपले जे आहे ते पीठ असं संपूर्ण बघू शकता तुम्ही, आपण मुठीमध्ये ते पीठ घेऊन बघणार आहे. असं हातामध्ये पीठ घेऊन बघायचं आहे आणि जे मोहन जे आहे ते आपलं संपूर्ण पिठालाही मिक्स होतं आहे की नाही हे लक्षात येतं.
बघू शकता अशा प्रकारे मी हे सर्व मिक्स करून घेतले आहे आणि आपलं जे हे पीठ आहे हे परफेक्ट झालेलं आहे. बघू शकता अशा प्रकारे आपल्या हातामध्ये सुद्धा ते वळतंय म्हटल्यावर आपलं हे पीठ परफेक्ट झालं आहे. आणि आता यानंतर ना आपण यामध्ये हे जे आपण साखरेचं पाणी केलेलं आहे हे जे थोडं थोडं आपण यामध्ये टाकणार आहे. बघू शकता तुम्ही, हे असं थोडं थोडं करून आपण यामध्ये घालणार आहे. यामध्ये तुम्ही खोबरंसुद्धा वापरू शकता, खोबऱ्याचा किस वापरू शकता, पण मी घातलेला नाही आहे. मी एकदम सिंपल असे बिस्किट बनवणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण ही साखर ही सर्व अशी पाणी जे आहे ते टाकून घेणार आहे. आपल्याला दुसरं पाणी लागणार नाही आहे, याच पाण्यामध्ये आपण हे मिक्स करून घेणार आहे. थोडं थोडं करून आपण पीठ मळणार आहे आणि त्याचं प्रमाण जे आहे ते आपलं एकदम परफेक्ट आहे, त्यामुळे आपल्याला दुसऱ्या पाण्याचीही आवश्यकता पडणार नाही आहे. आणि एवढ्याच पाण्यामध्ये, साखरेच्या पाण्यामध्येच आपलं हे पीठ मळून होणार आहे. बघू शकता आपल्याला अजून बघू शकता आपण त्यामध्ये अजून ते पाणी घालणार आहे. आपलं उरलेलं जे पाणी आहे ते मी सर्व यामध्ये घालून घेणार आहे. आपल्याला यासाठी फक्त अर्धा कप पाणी लागलेलं आहे आणि 1 कपभर आपण साखर घेतलेली होती. बघू शकता यावरच आपण हे पीठ मळून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. असं हे सर्व मिक्स करून घेतले मी आणि खूप आणि छान छान बिस्किट लागतात हे. तुम्ही एकदा याची रेसिपी ट्राय करून बघा. असं मिक्स करून घेतलं आहे मी आणि आपण याचा एक आता असा उंडा तयार करून घेणार आहे. बघू शकता आपण हे संपूर्ण असं मळून घेणार आहे. आता याचा हा उंडा तयार झाला आहे. बघू शकता तुम्ही, आपल्याला 5-1 मिनटं लागली आहे उंडा तयार करण्यासाठी. असा उंडा तयार झाला आहे आणि तो असा मऊसूत होत नाही, थोडेसे त्याचे कडेने सुद्धा आपलं हे पीठ तुटणार आहेत. बघू शकता तुम्ही. आता हे मी चांगलं पोळपाटावर करून त्याचे असे 2 भाग करून घेणार आहे हे पिठाचे. बघू शकता, म्हणजे जेणेकरून आपल्याला जी छोटी छोटी याची पोळी लाटता येईल. अशा प्रकारे आपण याचे 3 उंडे करून घेणार आहे. मी 2 उंडे करणार आहे आता. आणि हा उंडा जो आहे तो आपला थोडा मोठा होईल म्हणून मी हा परत एकदा मळून घेऊन परत थोडासा असा कापून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून त्याचे 2 उंडे परत मी करून घेणार आहे. आता आपण हा छोटा उंडा घेतला आहे. आता हा उंडा आपण चांगला लाटून घेणार आहे. बघू शकता. आणि कडेने आपले हे जे आहे ते चिरा जात आहेत.
तरीसुद्धा आपण हे जे पीठ आहे हे असं लाटून घेऊन कडेने थोडंसं हाताने आपण त्याला गोलाकार देऊ शकतो. बघू शकता असा थोडासा आपण कडेने असा गोलाकार दिला तरी चालेल. आणि आपण जे हे कापून घेणार आहे ते कडा आपण त्याच्या काढून टाकणार आहे आणि फक्त मधला चौकोन जो आहे तो ठेवणार आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मी हे केलं आहे आणि असे कापून घ्यायचे. तुम्हाला जसा शेप हवा असेल तुम्ही त्या पद्धतीने त्याचा शेप घेऊ शकता. छोटे वाटेल तर छोटे करू शकता आणि मोठे वाटत असेल तर मोठेसुद्धा करू शकता. आपण तीन प्रकारे बनवतोय, एक छोटा एक मोठा आणि अशा प्रकारे मी बनवले. आणि यावर आता थोडीशी आपण अलगद सुरीने त्याला काप पाडून घ्यायची आहे. तिरकी अशी काप कापून घेतली मी, बघू शकता. अशा प्रकारे आपण यावरही काप करून घ्यायची आहे. आणि अशी हे सर्व बिस्किट मी तयार करून घेणार आहे, बघू शकता. आणि याच्यावर काप पाडून घेतली आहे. खूप झटपट होतात हे, बघू शकता तुम्ही. आणि हे तळल्यानंतर एकदम आपले आपण जसे विकत बिस्किट आणतो त्याच पद्धतीने दिसतात आणि छान पण वाटतात खायला आणि हेल्दी रेसिपी आहे ही. आता हे जे आहे हे आता आपण हे तेलामध्ये तळून घेणार आहे. बघू शकता अगदीशी थोडंसं पीठ टाकून बघितलं आहे मी आणि आपलं हे तेल तापलं आहे तळण्यासाठी. आता आपण हे तेलामध्ये सर्व बिस्किट हे सोडणार आहे. बघू शकता अशा प्रकारे मी हे सर्व बिस्किट यामध्ये सोडले. अगोदर मी थोडीशी हाय फ्लेम केली होती जेणेकरून ते जे तेल आहे ते लवकर तापेल म्हणून. आणि आता आपल्याला हे चांगले असे परतून घ्यायची आहेत, तळून घ्यायची आहेत आपल्याला ही. आता नंतर आपण यावर थोडीशी पलटीसुद्धा मारली होती, बघू शकता. असं आपले हे बिस्किट तयार झाले. लालसर असं बिस्किट होऊन द्यायचं आहे आपल्याला. असे हे सर्व बिस्किट मी काढून घेणार आहे. जास्त वेळ लागतो आपल्याला ही तळण्यासाठी, 5 एक मिनटं, 5 ते 10 मिनटं लागतातच. संपूर्ण छान असं तळून द्यायचं आहे. कमी हीटवर तळले की ती बिस्किट छान होतात आणि कुरकुरीत आणि खुसखुशीत आपले हे बिस्किट तयार होतात. बघू शकता तुम्ही, मी अशा प्रकारे ही बिस्किट तळली आहेत. थोडीशी लालसरच होऊन द्यायची आहेत. आणि हे जे बिस्किट आहे यांच्यावर जी साखर येते ती आपली थंड झाल्यावर नंतर त्यावर साखर दिसते. बघू शकता अशा प्रकारे आपले हे बिस्किट तयार झाली आहेत. बघू शकता आपल्या बिस्किटांवर छान साखरसुद्धा दिसतीये. अशा प्रकारे हे सर्व बिस्किट माझे तयार झाले.
बघू शकता तुम्ही आपले ही बिस्किट कसे असे तयार झाले आणि खूप छान पण लागतात ते आणि छान झाले आपले ही बिस्किट, बघू शकता तुम्ही.
व्हिडिओ आवड.
आता मी तुम्हाला एक बिस्किट दाखवते की आपले बिस्किट कसे कुरकुरीत आणि खुसखुशीत झाले. बघू शकता कसे छान असे आपले बिस्किट मध्ये सुद्धा छान झाले आणि कुरकुरीत झाले.
अशा प्रकारे आपले हे बिस्किट तयार झाले आहे. वेळात वेळ काढून तुम्ही व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.